शारदीय नवरात्र उत्सवात अंबाबाई मंदिर परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित असते. गर्दीच्या काळात सुरक्षेची विशेष खबरदारी म्हणून अग्निशमन विभागानं महत्त्वाचा उपक्रम हाती घेतलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरात फायर ऑडिटसह अग्निसुरक्षा प्रशिक्षण देण्यात आलंय. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्यानं सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी अग्निशमन विभागाच्या वतीनं विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. जिल्हाधिकारी तसंच जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या सूचनेनुसार महालक्ष्मी मंदिर, आजूबाजूची दुकानं, हॉटेल्स, यात्रीनिवास आणि इतर व्यावसायिक आस्थापनांची तपासणी आणि फायर ऑडिट करण्यात आलं आहे. तपासणी दरम्यान दुकानदार आणि मंदिरातील कर्मचारी यांना अग्निशमन यंत्रणा कशी हाताळायची, आकस्मिक आगीच्या प्रसंगी तत्काळ उपाययोजना कशी करायची याचं प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आलंय. अग्निशामक यंत्राचा वापर प्रत्यक्ष प्रात्यक्षिकद्वारे दाखवण्यात आला. अग्निशमन विभागाच्या या उपक्रमामुळे उत्सव काळात भाविकांच्या सुरक्षिततेबाबत विश्वास निर्माण झाल्याचं दिसून आलं. यावेळी परिसरातील व्यापाऱ्यांनीही अग्निसुरक्षा उपाययोजनांचं स्वागत करत प्रशासनाचे आभार मानले.